Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण चमचमीत झणझणीत मटारची भाजी, ती पण घरातील साहित्यातून सिक्रेट पदार्थ घालून अगदी हॉटेलसारखी कशी बनवावी ते पाहणार आहोत. रेसिपी आवडल्यास एक लाईक तो बनता है. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. तर सगळ्यात आधी आपण भाजीसाठी वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये इथे 2 मध्यम आकाराचे कांदे मी कट करून घेतलेले आहे, ते घालू. एक टमाटर कट करून घेतला आहे, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, आल्याचे तुकडे. आता पाणी न घालता आपण मिक्सरमधून हे फिरवून घेऊ. तर हे बघा, इथे मिक्सरमधून हे मी फिरवून घेतलं आहे. आता भाजी कशी करायची ती पाहूया. त्यासाठी गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये घालूया तेल. तर इथे साधारण मी 1 चमचा तेल घेतलेला आहे. तेल गरम झालं आहे, त्यामध्ये घालूया जिरे आणि मोहरी. जिरे मोहरी तडतडले आहे. त्यानंतर घालूया यामध्ये हिंग. बारीक केलेलं वाटण घालू. वाटण आपल्याला मंद आचेवरती 7 ते 8 मिनटं परतून घ्यायचं आहे. साधारण 7 ते 8 मिनटं मी हे वाटण छान परतून घेतलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता याला तेल देखील सुटलेलं आहे आणि रंग बदललेला आहे. आता यामध्ये आपण एक एक करून घालूया सुके मसाले. सगळ्यात आधी यामध्ये घालूया पाव चमचा हळद, पाव चमचा किंवा अर्धा चमचा गरम मसाला आणि 1.5 चमचा लाल तिखट. तिखटाचं प्रमाण आपल्याला थोडं जास्त घ्यायचं आहे, कारण आपण वाटण करताना यामध्ये हिरवी मिरचीचा वापर अजिबात केलेला नाही आहे. आवडत असल्यास 1 चमचा धणेपूड घातली तरी चालेल. 1 मिनटं मसाले व्यवस्थित परतून घेऊ. मसाले छान परतून झाले आहे आणि इथे तुम्ही बघू शकता तेल देखील सुटलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे सिक्रेट पदार्थ, तो म्हणजे बेसन. 1 चमचा बेसन घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. बेसन घातल्यामुळे काय होतं, भाजीचा रंग एकीकडे होत नाही, बाइंडिंग छान येते, भाजीला दाटसरपणा येतो आणि भाजी एकसारखी दिसते. बेसन आपण ह्या मसाल्यांसोबत 1 मिनटं परतून घेऊ. आता यामध्ये घालूया 1 बोल फ्रेश ताजा मटार आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर मटारला बऱ्याच जागेवरती वाटाणा देखील बोलतात. झाकण ठेवून 2-3 मिनटं मटार आपण शिजवून घेऊ. साधारण 2 ते 3 मिनटं झालेले आहे. मटार पाहू आपण, मस्त थोडेसे मटार शिजले आहे. मधून मधून आपल्याला याला चाळ द्यायचा आहे, कारण यामध्ये आपण बेसन पीठ घातलेलं आहे, नाही तर आपलं वाटण खाली लागू शकते. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम पाणी. तर इथे मी एकीकडे गॅसवर गरम पाणी करायला ठेवलं होतं. आता तुम्हाला भाजी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार यामध्ये गरम पाणी घालावं. गरम पाणी घातल्यामुळे काय होतं, भाजीला रंग खूप छान येतो, तवंग येतो.
गॅस थोडासा आपण मोठा करू. तुम्हाला जर भाजी कोरडी हवी असणार तर तुम्ही कमी पाणी घालायचं आणि पातळ हवी असेल तर पाण्याचं प्रमाण थोडं वाढवावं. आता आपण व्यवस्थित हे मिक्स करून घेतलं आहे. बघा, रंग देखील सुरेख आलेला आहे. आता यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. झाकण ठेवून गॅसची फ्लेम आपल्याला लो, किंचित झाकण उघडं ठेवायचं आहे आणि 12 ते 15 मिनटं आपण भाजी शिजवून घेऊ. 10 ते 12 मिनटं झालेले आहे. भाजी पाहू. वा वा वा, मस्त रंग देखील सुरेख आलेला आहे आणि खुशबू पण खूप छान येत आहे. आता यामध्ये घालूया धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅस बंद करूया. इथे आपली मस्त चमचमीत मटारची भाजी बनवून तयार आहे.
दुपारच्या जेवणात करा, रात्रीच्या जेवणात करा किंवा टिफिनसाठी करा. भाजी आहेच इतकी चविष्ट की केव्हाही केली तरी चालेल. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.